नमस्कार. आज आम्ही अकुलगावच हद्द आहे नाही, आम्ही अकुलगावला आलेलो आहे.
अकोला.
तर इथं शेतकरी आहेत बघा, ह्यांनी मका केलेली आहे. ह्या का इथं मका आहे, तर त्यांचं आडनाव आहे शिंदे. तर आज आम्ही त्यांची मुलाखत घेणार आहे. ओ नमस्कार. तर अं, ही तुमची नांगराय खर्च किती आला?
हे एक बार रोटरलं, परत फणलं आणि गवत काढलं, परत एक बार डबल रो फ- फणलं आणि परत रोटरलं आणि परत मका केली.
बर बर हां बर हां बर, खर्च किती आला त्याला?
खर्च सगळा मिळून गेला की फणायचा आणि अं, रोटरण्याचा मिळून बारा हजार रुपये गेले.
बारा हजार रुपये ती
हां. आणि पिशव्या तेरा तेराशे रुपयाला एक एक पिशवी.
बारा आणि हा ती चौदा झालं.
हां,
हा हा पंधरा झालं. हां हां
पंधरा झालं. आणि एक ब एक पोतं ह्याचं अं, वीस वीस झिरोचं.
दोन हजार रुपये धरा.
आणि नांग नांग पेरणाराला बाराशे रुपये.
सतरा अठरा साडे अठरा हजार झालं.
हा, एवढे गेले बघा.
साडे अठरा हजार रुपये ह्या टोटली खर्च आत्ता झाला आहे. तर बघा ही अशा प्रकारे मका आहे, बरोबर ना? तर आता एक फवारणी करायची बघा, ती कोराजिनची औषध आणून ठेवलेलं आहे. आता बघा इथं पंप आहे, तर ह्याच्या आळी पडलेली आहे कुठं कुठं. तर ह्याच्या पुढे अजून किती खर्च येईल तरी अंदाज? अंदाज सांगा की अंदाज खर्च किती येईल ह्यांना ह्या एवढ्या रानालाच, खताला किंवा ते काढायला काय काय म्हणते ती खर्च होतो की जरा काय होय? खर्च किती होईल? खर्च किती होणार पण?
आणि खर्च होणार की हो. आता परत ह्याला आणि औषध आहे, डोस आहे.
हा, केवढ्याचा होईल तरी?
ते डोस नाही म्हणलं तर बघा एक एक पोतं युरिया आणि एक पोतं ते वीस वीस झिरो.
बरं,
ते एक अं, दे नाही नाही दीड हजार दोन हजार धरा ते.
पाच हजार धरा. हा बरं, दोन हजार धरू.
आणि परत एक फायजी फवारणी आहे आता कि किट तणनाशकची, ती एक दोन हजार.
तणनाशकची हा चार हजार झालं, बरोबर आहे का नाही?
हां बराबर.
अन पुन्हा काढायचं ती कुठं ना
ते काढा त्यात आपल्या पण काय काढायची ते पाणी टिकतंय का ना टिकतंय ह्याच्यावर अवलंबून आहे ना सगळं.
<laughs> आता त्याला म्हणजे पहिलं लय पाहिजे तर पाणी साचलं होतं, मग तो आता पाणी टिकतंय ना टिकतंय.
साठ आहे तेव्हा त्या एरीवर दोन मोटर आहेत, ह्या तर सात जण दिसतायत. या एरीवर सात जण दिसतायत.
बरं बरं बरं, म्हणजे सामायिक हिर आहे काय ते?
सामायिक हिर आहे, ह्याच्यावर बावीस एकर क्षेत्र आहे.
बरं बरं बर, असं आहे काय?
हा, हे सगळ्या मका आहेत, त्या मका आहेत काय गहू आहेत ते असं आहे.
हा बरं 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 बरं, चालतंय. आज आम्ही यांची मुलाखत घेतली. जवळजवळ म्हणजे या मकाला पंचवीस हजार रुपये खर्च येतोय माझा सरासरी काढून निघोस तर पंचवीस हजार रुपये खर्च येतोय.
काढून निघोस येणार की निघोस.
तर बघू आता ह्यांना केवढ्याची मका होती किंवा काय. आता ही परत ह्यांची मुलाखत एक घ्यावं लागन, कारण शेतकऱ्याला कसं आहे, एक रुपया खर्च केला तर माझ्या हिशोबाने चार रुपये मिळालं पाहिजे. तर इथं आमच्या एका शेतकऱ्यास तर आताच पंचवीस हजारपर्यंत खर्च जातोय, तर ह्याला एक लाख रुपयाची मका होती का नाही होती काय माहिती. तरी पण नमस्कार.